सुटला. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला. अतिशय सुंदर अशी लढत चला. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. खटाव तालुक्यातला दुसरा सलगरी किंग पप्पू ड्रायव्हर आवारवाडीचा.
सेमी फायनल 8 लावून घ्या. 1 वती अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर, कुमार रियान अजित शेठ जगताप भाग्यनगर. 2 वती खंडासन्न संतोष बुधावले सरपंच बुधावलेवाडी. 3 वती वजीर ग्रुप जयपूर. 4 वती तुकाई प्रसन्न योगेश पोळ खेराडे विठा. तास क्रमांक 5 वती ज्योतिर्मय प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी. 6 वती गुरुदेव दत्त अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा. 7 वती माकुबाई प्रसन्न गणेश शेठ खरात वडूज आणि 8 वती ज्योतिर्मय प्रसन्न अशोक शेठ सावंत दहिवडी. हा सेमी 8च्या गाड्या लावून घ्या.
सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान ग्रुप अर्पळ महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब अर्पळ लक्ष आणि मुन्ना ही गाडी फायनल साठी पाहत ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यशवंतभाऊ प्रसन्न यशवंत सापळा सिद्धेश्वर कुरवली ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाहत ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. तुफान फॅन्स क्लब अर्पण.